आज स्वातंत्र्य दिनानिमित्त मी चालली होती माझ्या डान्स क्लासवरती आणि छोटासा कार्यक्रम मी आयोजित केला होता. जे जे माझे स्टुडंट आहेत त्यांना मी बोलून घेतलेलं आणि मी आणि प्रशिक आम्ही दोघेजण गेलेलो आहोत. पोरी पाठीमागून येणार आहेत, प्रशिक आणि मी अगोदर पुढे जाणार आहेत. तर सगळेजण जमा झाले. तर त्याच्यानंतर मग आम्ही राष्ट्रगीत बोललो आणि कार्यक्रमाला सुरुवात केली. तर सुरुवातीलाच मुलींनी जो शाळेत काल डान्स केला होता देश रंगीला रंगीला, त्या गाण्यावरती परफॉर्म केला त्यांनी. आणि त्याच्यानंतर संजय राठोडचं गाणं कार्यक्रमात होणार नाही असं कधी होणारच नाही. तर शेकी शेकीवरती ह्या दोन चिमुरड्यांनी डान्स केला. तर मी त्यांना शिकवलं होतं अगोदर, तर तो डान्स त्यांनी इथं करून दाखवला. त्याच्यानंतर आमिर खानचं तारे जमीन परचं ट्रेंडिंग चालू होतं सॉन्ग, त्याच्यामुळे मग ते एक गाणं मी बसवलं होतं. तर तुम्ही पाहू शकताय त्याच्यावरती ह्या 5 जणी डान्स करत आहेत. अर्धे स्टुडंट आलेले नाही आहेत, कारण प्रत्येक शाळेत वेगवेगळे कार्यक्रम आहेत आज, तर त्याच्यामुळे काही स्टुडंट आलेले नाहीत, काही लेडीज देखील आलेले नाहीत. ज्यांना वेळ मिळाला आहे ते आलेले आहेत, तुम्ही पाहू शकताय. आणि हे दोघं तर नुसतं फिरतच होते, डान्स नाही काही नाही, काहीच करत नव्हते. आणि जेव्हा नाश्ता करायची वेळ आली तेव्हा सगळ्यात पुढे होते दोघंजण. तर सर्वांना नाश्ता दिला आणि आम्ही मस्तपैकी सर्वांनी मिळून नाश्ता केला. तुम्ही पाहू शकताय. चॅनलला जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्समध्ये नक्की सांगा की माझे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात ते. नाश्ता करून झाल्याच्यानंतर मस्त छान छान फोटो आम्ही सर्वांनी क्लिक केले. त्याच्यानंतर आता पोटात थोडीशी भर होती, मग काय करायचं, तर डान्स तर यांना येत नव्हता एवढा, तर म्हटलं चला गरबा सर्वांनाच येत असतो, तर मग आपण देश रंगीला या गाण्यावरती मस्त असा गरबा करूया. आमचा गरबा झाल्याच्यानंतर मग मुलींचा मी क्लासमध्ये हा डान्स बसवला होता, तो आम्ही केला. आणि त्याच्यानंतर आता आम्ही सगळे निघालेलो आहोत घरी. झुंबा क्लासला ज्या लेडीज येतात त्या घरी निघून गेलेल्या होत्या आणि डान्स क्लासचे छोटे छोटे मुलं आणि मी आम्ही आमच्या इकडे नदी आहे तिकडे जाणार होतो व्हिडिओ शूट करायला. तर कंटाळा आलेला, पण काय करायचं, मुलांना मी सांगून ठेवलेलं की आज आपण व्हिडिओ शूट करू म्हणून, तर त्यांचा मूड ऑफ नको व्हायला, त्याच्यामुळे मग आम्ही चाललेलो. तर तुम्ही पाहू शकताय माझ्यासोबत सगळी मुलं आहेत आणि आम्ही चाललेलो आहोत नदीच्या तिकडे. खूप सुंदर असा व्ह्यू आहे तिकडे, त्याच्यामुळे त्यांना मी इकडे घेऊन आलेले आहे. आणि हे जे तुम्ही पाहत आहात इथे माझी बबी आम्ही अंत्यविधी केलेला आहे तिथे तिचा. तर तेच तुम्हाला मी दाखवत होते. तिला आज 15 दिवस झाले जाऊन, पण खूप वाईट वाटतंय. हरकत नाही, जेवढे दिवस होते तेवढे दिवस खूप सुंदर होते माझ्यासाठी. तर तुम्ही बघू शकता की ते सुंदर असा निसर्ग आहे आमच्या इथे. तर निसर्गाच्या या सुंदर रूपामध्ये आम्ही छान छान असे फोटो क्लिक केले आणि व्हिडिओ शूट देखील केला आणि आता आम्ही घरी निघालेलो आहोत. तर रस्त्यातच आमच्या इकडे नदीच किनारी शिवमंदिर आहे, तिथे मुलं जाण्याचा हट्ट करत होते, पण म्हटलं नको, काही गरज नाही, खूप थकलो आहे आपण, कारण मी सकाळी 10 वाजल्यापासून क्लासवरती होते, आता दुपारचे 1:30 वाजत आलेले आहेत. तर नको म्हटलं, चला घरी जाऊया. तर कसं तरी मुलांची समजूत काढली आणि आम्ही त्यांना घरी घेऊन निघालेलो आहोत. तुम्ही बघू शकताय मुलींना खूप त्रास होत आहे, त्यांनी फ्रॉक घातलेले आहेत आणि त्यात पावसाळ्याचे दिवस, त्याच्यामुळे त्यांना खूप चिडचिड होत आहे. त्याच्यामुळे आम्ही घरी चाललो आहे. आणि रस्त्यात जाता जाताच इथे एका घराच्या समोर भारत माताची मूर्ती ठेवली होती, खूप सुंदर वाटत होता. त्याच्यानंतर एका घरावरती छत्रपती शिवाजी महाराजांची पेंटिंग होती, खूप सुंदर वाटत होतं. हे सगळे पाहत पाहत आम्ही आता पोहोचत आलेलो आहोत घरी. घरी रस्त्याने चालताना देखील या दोघांचे झगडे चालू होते. तुम्ही बघू शकता दोघं एकमेकांना रस्त्यातच मारत आहेत. तिने अगोदर चिमटी घेतलेली म्हणून आता प्रशिकने तिला चिमटी घेतली. दीप्तीचं काय नाही, दीप्ती आपली मस्त छानपैकी चालत होती. आणि तुम्ही पाहू शकता हे बॉडीगार्ड आज झोपलेले आहेत सगळेजण, कारण आज सुट्टी आहे, शांत आहे, गाड्यांचा आवाज नाही आहे. त्याच्यानंतर आम्ही घेतलं आईस्क्रीम आणि गेलो घरी. खूप थकलेलो, तर मुलं म्हटले की आम्हाला आईस्क्रीम खायची आहे, तर आईस्क्रीम घेतली आणि आता फायनली आम्ही घरी पोहोचलेलो आहोत. बिल्डिंगच्या खाली देखील छोटासा ध्वजारोहणाचा आज कार्यक्रम होता, तिथे मला जाता आलं नाही कारण खूप सकाळी होता आणि मला खूप सारे कामं आज आवरायचे होते. तर भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.